आरोपींना पकडायला गेलेल्या पोलिसांवरच गरम पाणी ओतून हल्ला करण्यात आलाय. जखमींमध्ये एक अधिकारी आणि 5 कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. भाईंदरमध्ये हा संपूर्ण प्रकार घडलाय. आरोपींना पकडायला गेलेल्या पोलिसांवरच गरम पाणी ओतून त्यांच्यावरच हल्ला करण्यात आला.
तुम्ही बाजूला, तुम्ही बाजूला हो भाऊ, एक जण बाजूला.
कुठल्या वॉर्डला आहे?
Second floor ICU. नाही, अजून काम
हे
विनय, आजा.
मला
जास्त झालं.
येस.
पाठी पाठी पाठी.
तुम्हाला अंदाज पण नाही असं काही गरज.
नाही, काय सेकंदामध्ये झालं. माझ्या पुढे लेडीज होत्या, त्यांना मी मागे ढकललं आणि माझी पाठ पाण्याकडे गेली. पण लागोपाठ त्यांनी 2 3 5 किलोमीटर करून आणलो, भेटत नाही चान्स, स्पेस नव्हता निघायला बाहेर. तेल पण ठेवलं होतं तापवायला.
तरी
आणि यांना मारले पण सगळे साईडने.
गॅसची सगळं फॅमिली होती ती. जो वडील होता, मुलगा होता, तिची आई.
हो. हे डेअरिंग केली ना?
साहेब, ते हॅबिच्युअल आहे ते. त्याच्या अगोदर 2-3 दिवस तसंच केलं होतं. मीरा भाईंदर पण मध्ये पण केलं आणि वसई विरारमध्ये पण कधी तसंच केलं. ते हॅबिच्युअल ॲक्च्युली. रूम रेंटनी घेतो आणि हे असा प्रकार करतो.
काय नाव त्यांचं?
विजय चौबे आणि अभय चौबे.
वहिनींना बोलायचं तुम्हाला, राजसाहेबांच्या मिसेस आहेत, त्यांना बोलायचं.
साहेब, साहेब.
सर्व वहिनींना दे ना, वहिनींना दे ना, वहिनींना दे ना. अविनाश बोलतोय.
हॅलो.
वहिनी, अविनाश बोलतोय.
हा दे.
हां.
नमस्कार मॅडम. नमस्कार मॅडम, के पी I Gaikwad बोलतो भाईंदर.
हा, नमस्कार. बरे आहात सगळे तुम्ही?
हो, आता ठीक आहे त्यांनी.
किती जणांना लागलंय?
पाच जण होतो आणि आमचे एक पंच होते आमच्यासोबत, दोन पंच होते.
हा.
तर एका पंचाला थोडं जास्त लागलं होतं, ते आमच्यासोबतच आता ॲडमिट आहे.
हा. हा. पण भाजलेत, बरेच भाजले.
हां, घातलेले. माझ्या पण पाठीवर पडलं होतं, म्हणजे समोर पण पडलं, पण ते युनिफॉर्म जाड असल्यामुळं थोडं वाचलं समोरचा भाग.
हा, पण पकडले सगळ्यांना? किती जण होते? एक, दोन?
टोटल ते चार लोक होते. मुलगी अगोदर निघून गेली होती, पण ते तिघेजण होते घरामध्ये.
हा. मग पकडलं का त्यांना?
हो, त्यांना ताब्यात घेतलं. ॲक्च्युली त्याच्यावरती दुसरा एक आधी गुन्हा दाखल झाला होता. चार महिलांना कोंडून ठेवलं होतं, एका मुलाला कोंडवलं होतं.
हा.
त्यांना आम्ही
आता पोलिसांवरती हात उचलल्याबद्दल जी शिक्षा होईल कठोरातली कठोर तुम्ही द्या या डिपार्टमेंटनी. कोर्टात वगैरे सगळं नंतर करा.
त्यांच्यावर
तसे गुन्हेगारांना ना तेव्हा सगळ्यांना शिक्षा मिळाली की त्यांना बरोबर कळेल की पोलिसांवर हात उचललं की काय होतं ते.
त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे मॅडम. कायदेशीर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि ते आता PCRमध्ये आहेत आता.
हा. हा. एकदा सगळ्यांना पकडा, नॉन बेलेबल लावा तुम्ही वॉरंट. आणि मी बोलते तसं कोर्टात जायच्या आधी तुमच्या खाक्या दाखवा त्यांना. पोलिसांवरती हात उगारतात सगळे लोक. एवढी कसली यांच्यात हिंमत येते?
त्यांच्यावर वरिष्ठ.
काळजी घ्या तुम्ही सगळे. हा.
हो, thank you madam, thank you.
हा, आणि काही लागलं तर सांगा.
नक्की नक्की, thank you so much madam.
हो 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 हो.
हो वहिनी, thank you वहिनी.
हा अविनाश.
हो, thank you. काळजी घ्या. हं, काळजी घ्या ना. हां, काही लागलं आम्हाला सलाईन काय असेल तर नक्की सांगा, आम्ही आहोत सोबत तुमच्या. उद्या सकाळी साहेब पण बोलतील त्या वहिनींचं काही उद्या सकाळी साहेब पण तुमची चौकशी करतील. सकाळी CP साहेबांना पण साहेब फोन करणार. हां, ओके, चल.
पंच पण होते, पंच त्यांना पण मारलं.
हां.
थोडं एक असल्यामुळे थोडंसं कंडिशन
आता स्टेबल.
WC
काळजी घ्या. हां.
सर, काय सांगणार, आज तुम्ही सरकारी हॉस्पिटलमध्ये आलेले आहात?
काल मीरा भाईंदर येथे घडलेली जी घटना आहे, आमच्या पोलीस बांधवांवर गरम पाणी टाकण्यात आलं, त्याच्यानंतर गॅसचा सिलेंडर फेकण्यात आला. मला असं वाटतं की अशा ज्या प्रवृत्ती आहेत त्यांना जागेवरच ठेचलं पाहिजे. या महाराष्ट्रामध्ये पोलिसांवर हात उगारायची हिंमत ही कुठल्याही क्रिमिनलची झाली नाही पाहिजे. तो माझं मत आहे त्यांना कोर्ट जेव्हा सजा देईल तेव्हा देईल, पण त्यांना कायदा काय असतो आणि पोलिसांवर हात उचलण्याचे परिणाम काय असतात हे आत्ताच पोलिसांनी त्यांना दाखवून दिले पाहिजे आणि त्याचं एक उदाहरण म्हणून संपूर्ण महाराष्ट्रासमोर ठेवलं पाहिजे.